अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजीत सव्वाशे किलो गांजा पकडण्यात आलाय. तर मुंबई एनसीबी पथकानं ही मोठी कारवाई केली आहे. कारवाईत चार आरोपींसह दोन चारचाकी वाहनं जप्त करण्यात आली आहेत. कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील करंजी येथे सकाळच्या सुमारास मुंबईच्या एनसीबी पथकाने या महामार्गावरील दगडवाडी फाटा या बायपासजवळ सापळा रचून दीडशे किलो गांजासह चार आरोपी आणि त्यांच्याकडील दोन चारचाकी वाहनं ताब्यात घेतली आहे. या कारवाईमुळे करंजीसह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तर या कारवाईबाबत पथकाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार निर्मळ नांदेड मार्गे पुणे मुंबईकडे गांजाची चोरटी वाहतूक करणारे वाहन जाणार असल्याची माहिती प्राप्त झाल्यानंतर पथकाने रविवारी सकाळच्या सुमारास दगडवाडी फाटा ते करंजी घाटापर्यंत सापळा लावला होता. दरम्यान त्या ठिकाणी एक तवेरा आणि स्विफ्ट गाडी संशयित वाटल्याने त्या गाडीतील तरुणांना विचारपूस करण्यासाठी ताब्यात घेतलं असता त्यांच्याकडील पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट गाडीमध्ये सव्वाशे किलो गांजा आढळून आला. त्यामुळे या पथकाने चार आरोपी आणि त्यांच्याकडील सव्वाशे किलो गांजा तसेच दोन्ही चार चाकी वाहनं ताब्यात घेतली. तर पोलीस उपअधीक्षक प्रशांत खैरे हे करंजी मार्गे शेवगावकडे जात असताना त्यांना या पथकाने केलेल्या कारवाईची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी देखील या पथकातील अधिकाऱ्यांशी संवाद साधत स्थानिक पोलिसांची काही मदत लागल्यास कळवा असं म्हणत ते पुढे रवाना झाले. प्रतिनिधी Vilas Mukhekar, news today twenty four, Pathardi, Ahmednagar.